आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापौर निवडीत रंगत, भाजपला शिवसेना राष्ट्रवादी युती व एमआयएमचे आवाहन, शहराचे लक्ष 6 तारखेच्या विशेष सभेकडे. धुळे महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं चित्र एकीकडे स्पष्ट होत असतानाच दुसरीकडे या निवडणुकीत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीसह एमआयएम यांनाही आपली उमेदवारी जाहीर केल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यामुळे महापौर पदाच्या निवडीकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाकडे तब्बल 50 नगरसेवकांचं संख्याबळ आहे. त्यामुळे भाजपचा महापौर होणे जवळपास निश्चित मानलं जात असलं तरी शिवसेना राष्ट्रवादी युती आणि एमआयएम यांनी निवडणुकीत उतरत भाजपसमोर थेट आवाहन उभं केलं आहे. शिवसेना राष्ट्रवादी युतीकडून भाजपमधील काही नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा दावाही करण्यात आला आहे. या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून संभाव्य फूट आणि गटबाजीच्या चर्चांना वेग आलाय. येत्या 6 तारखेला होणाऱ्या विशेष सभेत महापौर पदाची निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे या सभेकडे सर्व पक्षांचं लक्ष केंद्रित झाले असून शेवटच्या क्षणी राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दरम्यान महापौर निवडी इतकेच लक्ष विरोधी पक्षनेते पदाकडेही लागलंय. शिवसेना राष्ट्रवादी युतीनं विरोधी पक्षनेते पदावर आपला दावा ठामपणे मांडलाय, तर एमआयएमनंही विरोधी पक्षनेते पद आम्हालाच मिळावे अशी अधिकृत मागणी केली आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदावर नेमकी कोणाची वर्णी लागणार याबाबतही राजकीय ताणतणाव निर्माण झालाय. एकीकडे भाजपचे संख्याबळ प्रबळ असले तरी दुसरीकडे विरोधकांनी एकत्र येत दिलेलं आवाहन, संभाव्य फोडाफोडीचे दावे आणि विरोधी पक्षनेते पदावरील रस्सीखेच यामुळे धुळे महापालिकेची ही निवड प्रक्रिया केवळ औपचारिक न राहता राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. 6 तारखेला होणाऱ्या विशेष सभेनंतरच धुळे महानगरपालिकेतील सत्ता समीकरण स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.